बाळू अपराध हात वरती कसबे डिग्रजचा पैलवान आणि भोसले व्यायामशाळा सांगली शहाजी नाना पवारचा पट्टा, दोन्ही पायाला निकॅप घातलेला गोरा गोमटा देखना पैलवान. महाराष्ट्राच्या कुस्तीत मोठं आव्हान स्वीकारण्याचं बळ ज्याच्या मनगटात डावखुरा पैलवान. हो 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 येलामा देवीच्या पावन भूमीमध्ये सलामत प्रमाणे या वर्षी भव्यदेव कुस्त्याचं मैदान आणि हो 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 हो
आडे कुस्ती बरं अंगावर. कुस्ती.
बालाजी पाटील युवा मंच सन्मान्य नानासाहेब गायकवाड युवा नेते यांच्यातर्फे कॉमिटीचं कौतुक करून एक हजार रुपयाचं बक्षीस. वा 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 पापण्या मिटूच नका, सवडीने मिठा घरी गेल्यानंतर, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. जसा महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात नरसिंह यादवच्या कुस्तीची दखल अनेक प्रेक्षक घेतात, चाहते होत होतात, तसं समाधान घोडकेच्या कुस्तीची सुद्धा चाहते. तसं या संग्रामनं आपला एक वर्ग तयार केलेला आहे महाराष्ट्रात, ज्या घराण्यात सात ते आठ पैलवान सातत्यानं गेली पंधरा वर्ष झालाय. साहेबराव तात्या काकडे त्यांचे पिताश्री कुस्तीमुळं आणि ओ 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 बच गयो, टाळ्या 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 आणि बच गयो, ओ दोनों बच गयो, दोनों बच. करा की टाळ्या, आता नाही तर कधी टाळ्या. गावात कसलंही आव्हान आणू द्या, बेधडक लढणारा पैलवान अशी खासियत असणारा संग्राम काकडे कुस्तीतला जादूगार आहे तो. बाळू अपराध हा धरील तिथं डाव मारणारा पैलवान आलाय गावकऱ्यांनी. कुस्त्या जोडणारे राजाभाऊ काकडे साहेबांचा सत्कार केला गावकऱ्यांनी, कुस्त्या खट जोडून दिल्या म्हणून, भावाची कुस्ती म्हणून जरा येऊन कुस्ती घेतली नाही. याला म्हणतात कुस्तीविषयी असणारी आपुलकी, आतुरता आणि निस्वार्थ भावना. माझा भाव असू द्या नाही तर गावातला पोरगा असू द्या, सर्वांच्या कुस्त्या काटाच. शबास शबास शबास. सकाळ गर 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 फिरायला लागलेला. बाहेर कोणी हस्तक्षेप करू नका. संग्राम हा कितीही मोठा आव्हान असू द्या, ते परतावण्याचं त्याच्या बलगटात बळ आहे. पैलवान बाजीराव काकडे यांचा तो बंधू आहे, नंदू काकडेचा बंधू आहे, चंदू काकडेचा बंधू आहे, किरण काकडेचा बंधू आहे, रमेश काकडेचा बंधू आहे. ही अशी भावंड कुस्ती क्षेत्रात पैलवान म्हणून नाव कमावलं आणि पैलवानकीनंतर त्यांचं नाव पोलीस दलामध्ये झालेलं आहे. भीमराव मुळे वस्तादांचं सातत्यानं लंगोट चढवण्यापासून त्यांना मार्गदर्शन लाभलं.
शबास शबास, काहीतरी घडतंय. पापण्या मिटूच नका, धरील तिथं डाव आहे. हातात करंगळी आली की तिथं डाव मारणारा पैलवान संग्राम. बाळू अपराधच्या कुस्त्या मी अनेक त्याच्या लहान गटापासून पुकारलेले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये अगदी कर्नाटकाच्या बेळगावपर्यंत मी जातो, तिथपर्यंत या बाळू अपराधचं नाव आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यापासून सांगलीपर्यंत शहाजीनाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तो तयार होतो.
दिसतंय तुला.
कसबे डिग्रज म्हणून सांगली जिल्ह्यात गाव आहे. गावाच्या कडेला गेलं तर गाव दिसत नाही, पण या बाळू अपराधनं जसं संग्राम काकड्यानं गावाची ओळख महाराष्ट्रात केली, सर्जेराव दाजी चौरे इथं स्वतः साक्षीदार आहे. दाजी, पेनूरच्या मैदानामध्ये दादा शेळकेची या संग्राम काकड्याची कुस्ती तुम्ही जोडली होती आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं दादा शेळकेसारखं आव्हान या संग्राम काकडेनं स्वीकारलं होतं.
तुम्हाला अजून सांगतो बरं दोघाला दुश्मन सुट्टी अंगावर.
जे पराजय माणसाच्या जीवनात असतात, बॅडपॅट जीवनात असतात, पण शंभर रुपयाच्या जोडीपासून हा संग्राम काकडे लोकांमध्ये आपलं स्थान करून गेली बारा ते तेरा वर्ष झालं नाव आहे त्या संग्रामचं. वडील पैलवान, शुद्ध बीजा पोटी फळे रसा गोमटी, हापूस आंब्याला हापूस आंबेच येतात. शबास शबास शबास.
नमस्कार.
समोरून छातीचा बोजा मानेवरती टाकलेला आणि झोळी बांधण्याचा प्रयत्न बाळू अपराध पैलवानचा, आणि त्यातून सुटका केलेल्या करागी टाळ्या.
टेन्शन मध्ये जर टेन्शन मध्ये जर टेन्शन मध्ये म्हणलं.
शबास. एखादं गावात कुस्ती म्हणल्यानंतर गावकऱ्याला मागले दादा पैलवानकीत रमले, पण विजयराज दादा त्याचं फार प्रेम आहे. कोल्हापुरात दूध डेअरीचा चेअरमन आहे तो संग्राम. हा कष्टकरी शेतकरी यांनी मोलमजुरी केलेल्या कामगारांचा पैसा आहे, म्हणून भीमराव वस्ताद म्हणतात कुस्ती गावातल्या पोरांचं मनोबल वाढवण्यासाठी काटाच कुस्ती केली जाते. बरोबर आहे का? खट्ट आणि काटा. हो हो हो. नाना पवार तर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि शाबासकीची थाप टाकलेली आहे. मी कुस्ती समालोचक धनाजी मधने आणि माझी सहकारी धोत्रे सर आभारी आहोत. शबास शबास. पाठीवर डबल पाठीवरती गेलेला आहे. दिलीप सिंग गाडीवाले नावाचा पैलवान एक सर्जेराव दाजींच्या नंतरची बॅच होऊन गेली. असे धोकेबाज जे पैलवान आहेत महाराष्ट्रात, कुलदीप यादव नावाचा एक पैलवान महाराष्ट्रात होऊन गेला. धोकेबाज पैलवान, धमाखसाचे पैलवान अनेक इथं याच यल्लमादेवीच्या पावनभूमीमध्ये बसलेले आहेत, पण धरील तिथं डाव मारणारे पैलवान असे काय मोजके पैलवान महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत. त्यातला हा संग्राम काकडे.
आता मात्र बाळूचा कब्जा मजबूत केलेला आहे. गावच्या प्रेक्षकासमोर समोरच्याचं आव्हान घेणं, दर्पणाखाली कुस्ती लढणं हे आत्मबल फार मोठा असावं लागतंय. या गावचा तो विराट कोहलीचा आहे. फायनल मध्ये शंभर टक्के मोठं आव्हान स्वीकारून मॅच भारताच्या दिशेनं आणणारा फलंदाज म्हणून विराट कोहलीचा उल्लेख आहे. तसा विजय गोड करणारा पैलवान म्हणून, सलामी वीर पैलवान म्हणून गाडी या गावची परगावला ज्या ज्या वेळेला जायची त्यावेळेला संग्रामची कुस्ती सलामी झाली की पुढे उजवी उडी लागली असा उल्लेख असायचा. बॅक थ्रो ही त्याची मास्टर के करा. हजारात एखाद्याला असा बॅक थ्रो मारता येतो, ती काय सोपं आहे का? जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. एवढं भुईट्या बसून जमिनीला चिकटून बॅक थ्रो मारणं हे हजार एखाद्याला जमत असतंय, हे काय सोपं नाही. ते साध्य करण्याचं त्याच्या मनगटात बळ आहे. शबाश शबाश. हिम्मत मर्दा तो मदद खुदा. हिम्मत असेल तर किंमत होत असते, चमत्कार असेल तर नमस्कार होत असतो, नाहीतर कालचा पेपर आज कोण वाचत नाही. बाळू अपराध या नावाला महाराष्ट्रात पसंती आहे. एवढा वेळ संग्रामच्या पुढे टिकलंच नसतं कोण, पण आज बाळू अपराध वरती जर संग्रामनं आपल्या मातृभूमीमध्ये विजय संपादन केला तर उद्याच्या सीझन मध्ये या संग्राम काकडेच्या नावाची चर्चा कुस्ती क्षेत्रात परत एकदा नव्या जोमानं होईल आणि अनेक ठिकाणी कुस्त्या घेतल्या जातील. मी धनाजी मधने बोलतोय, वस्तुस्थिती सांगतोय, आखो देखा हाल सांगतोय. शबास पैलवान बाळू आणि संग्राम, अब दोनों की पहचान इस महाराष्ट्र में बड़ी है. चलो, समुद्र की नौकाएं लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चकार गर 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 फिरायला लागलेला. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. हा, थंडीत सुद्धा अंग गरम झालंय. जशी कुस्ती तापली तसं प्रेक्षक सुद्धा तापलंय. पंच सर्जेराव दाजी चौरेंची सुद्धा चाल आता बदलायला लागली आहे. दाजीची चाल सुद्धा जवानी त्यांना आठवायला लागली आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक पैलवानाला पळता भुई थोडी करून सोडणारा पैलवान अशी ओळख आहे या सोलापूर जिल्ह्यातल्या पेलोर गावच्या रांगड्या पैलवानची. सर्जेराव दाजी चौरे दिसले की भले भले माती चोकरायची. मगराचं निमगाव आणि पेलोर गाव सर्जेराव दाजींची ओळख महाराष्ट्रात झाली. मगराच्या निमगावचा चौरे पैलवान आला की काही जण मैदान सोडून तालमीकडे जायचे. जुनी जाती तर माणसं सांगत्या ज्यांना त्यांची कुस्ती बघायला मिळाली आणि खोटं समाधान न मानणारा पैलवान आहे सर्जेराव दाजी चौरे. वा वा बाळू, वा रे वा संग्राम. पैलवानी लावण्याचा प्रयत्न पैलवान बाळू करा की त्या बाळासाठी टाळ्या. सांगलीवरून आले वसंतदादाच्या नगरीतून, कृष्णा काठावरून. हे काय सोपं आहे काय परक्याच्या गावात जायचं आणि तिथं जाऊन आपली खासियत दाखवायची? हो, बच गयो, बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. बाळू, तुम्हें किसने बना कहा कि तू अनजान है? बाळू, तुम इस गांव में मेहमान बन के आया है. इस ग्राउंड की हुकूमत तो संग्राम के पास है. तुम भी यहाँ के राजा है, कुश्ती के राजा है. आपका जलवा दिखाओ. शाबास! काय कुस्ती घेतली वो गावकरी राजाभाऊ, कौतुक आहे तुमचं. कुस्त्या जोडणाराचं कौतुक आहे. फार चांगली कुस्ती. करा की टाळ्या. मशीन तापले. ज्याच्या बँकेत आता बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार. हो! आणि बॅक टू धावावरती कुस्ती का जादूगर संग्राम काकडे, ढोक बाबुळगाव. अटीतटीच्या मुकाबल्यामध्ये संग्राम विजय झालेला आहे. मानाची गदा.